तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sheti charcha या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मी नितीन गोसावी. मित्रांनो, आज आपल्याला माहीत आहे की फ ते वॉटर सोल्युबल खत आहे, विद्राव्य खतं जे पाण्यात विरघळून आपण देतो, बारा एकसष्ट, एकोणावीस एकोणावीस झिरो झिरो बावन्न चौतीस या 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 प्रकारची जी खते आहे, या खतांची किंमत खूप वाढत चालली आहे. आणि या वाढत्या किमतीमुळे मक्का झाले, जसं की हा बघत आहात तुम्ही, चाळीस दिवसाचा मक्का आहे. मक्का, कापूस किंवा ज्या ज्या पिकांचे दर हे आपल्या हातात नसतात, ऐन जेव्हा तयार होतो तेव्हा विक्रीच्या वेळेला सरकारच्या धोरणानुसार जर दर पडले तर आपण जास्त खर्च करू शकत नाही. तर या गोष्टीसाठी मी तुम्हाला एक चांगल्या पद्धतीचा जुगाड मी या ठिकाणी सांगणार आहे मित्रांनो, जो सायंटिफिकली प्रूव्हन आहे आणि ज्याचे चांगले परिणाम होत येतात. चला तर मग, तर मित्रांनो, फर्टिगेशनसाठी म्हणजे ड्रिपने देण्यासाठी आपण युरिया घेतलेला आहे. हा बघा, या बॅरलमध्ये टाकलेला आहे युरिया. त्याचबरोबर डी ए पी घेतला आहे. एकरी पाच ते दहा किलो प्र पर्यंत आपण प्रमाण घेऊ शकतो डी ए पी, ज्याला की आपण डाय अमोनियम फॉस्फेट असं म्हणत असतो. हे बघा, या याच्यात डी ए पी आहे. आणि muriate of potash M O P घेतलेला आहे पाच पाच किलो वॉटर सोल्युबल पाण्याने सोडण्यासाठी. आणि याचं पाणी करण्यासाठी आपण एकरी अडीचशे एम एलप्रमाणे वनिता कंपनीचं फॉस्फरिक ॲसिड घेतलं आहे मित्रांनो. हे बघा, फॉस्फरिक ॲसिड आहे, अडीचशे एम एल घेतलेलं आहे. जास्त प्रमाण याचं घ्यायचं नाही, कारण हे शेवटी केमिकल ॲसिड आहे. जास्त वापरामुळे याचे वाईट परिणाम होत असतात. आणि हे फॉस्फरिक ॲसिडचे फायदे काय आहेत मित्रांनो, तर बघा मित्रांनो, वॉटर सोल्युबल खत तयार करण्यासाठी या ठिकाणी अशाच प्रकारे फॉस्फरिक ॲसिडबरोबर त्याची ट्रीटमेंट करून त्याचा वापर केला जातो. दुसरं काही वेगळं नाही, कारण की वॉटर सोल्युबल खतांच्या पी एच कमी असतात आणि त्याची फॉस्फरिक ॲसिडबरोबर रिॲक्शन करूनच त्याला तयार केलेलं असतं. ब्रॉडकास्टिंग खतांचं असं असतं की फॉस्फरिक ॲसिडचं कमी प्रमाण करून ते स्लो रिलीज करण्याच्या पद्धतीने त्यांचा बनवलेलं असतं. हाच फरक असतो. त्यामुळे आपण ह्या ब्रॉडकास्टिंग खतांना आता या ठिकाणी आपण या टाकीमध्ये हे खते टाकून देणार आहोत टाकी आहोत आणि टाकी भरून घेऊ. आणि टाकी भरून वरून पाण्यात आपल्याला ॲसिड टाकायचं आहे. फॉस्फरिक ॲसिड पाणी भरून बॅरल भरल्यानंतर त्याच्यात फॉस्फरिक ॲसिड टाकायचं आहे आणि हे मिश्रण रात्रभर आपल्याला ठेवायचं आहे मित्रांनो. रात्रभर आपल्याला त्याला त्याची रिॲक्शन होऊन ते बारीक घटकात तुट मॉलिक्यूलमध्ये तुटून पाण्यात विरघळेल अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं फर्टिगेशन करायचं आहे. फर्टिगेशन करायच्या आधी एक काळजी घ्यायची आहे मित्रांनो, की या सोल्युशनला चांगल्या जाड पदरी साडीने दोन वेळा गाळून घ्यायचं आहे. दोन वेळा गाळूनच म्हणजे आपल्या जेणेकरून आपल्या ड्रीपला काही प्रॉब्लेम होणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. ड्रीप चॉकअप होणार नाही याची काळजी घेऊनच याचा उपयोग करायचा आहे मित्रांनो. आणि जे खाली उरेल, जे मटेरियल रॉ मटेरियल असतं, आपल्याला माहिती आहे मटेरियलमध्ये आता डी ए पीमध्ये समजा अठरा शेहेचाळीस म्हणजे अठरा टक्के नायट्रोजन आणि शेहेचाळीस टक्के फॉस्फरस आहे, पण त्याच्यानंतर जो उरलेला घटक आहे तो तो वेगळाच घटक आहे, त्यामुळे तो पाण्यात विरघळत नाही. खाली जो चोथा उरलेला आहे तो चोथा आपण आपल्या आंब्याच्या झाडाला म्हणा, निंबाच्या झाडाला म्हणा टाकू शकतो. अशा प्रकारे आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने वॉटर सोल्युबल खतापेक्षा सुद्धा चांगले म्हणजे बारा एकसष्टच्या दृष्टीने डी ए पीची तुलना केली तर बा ह्या डी ए पीचा अशा पद्धतीने वापर करून आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. हे मी मागच्या वर्षीसुद्धा प्रॅक्टिसेस केलेलं आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा अनुभव आहे, मला योग्य वाटला, मलाच वाटलं कमी खर्चामध्ये आपल्या शेतकरी बांधवांचा फायदा झाले झाला पाहिजे म्हणून माझा हा प्रयत्न होता या व्हिडिओच्या माध्यमातून. तर तुम्ही आधी वापरून पहा, एकच वॉलवर हा प्रयोग करून पहा. जर तुम्हाला योग्य वाटलं तर नक्की कमेंट करायला विसरू नका आणि ज्या शेतकरी बांधव असं करत करत आहेत त्यांनीसुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच महत्त्वपूर्ण आणि शेतीला कमी खर्चामध्ये आपलं चांगलं नियोजन कसं होईल ह्या दृष्टीने मी व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि काय तुमची काय तुम्हाला काय वाटलं तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.